नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वॉच टाईम कशा प्रकारे वाढवायचा हे सांगणार आहे. यूट्यूबवरती चार हजार घंटे लवकरात लवकर कसे पूर्ण होतील सर्वांचे आणि एक हजार सबस्क्रायबर देखील कसे कंप्लीट होतील याबद्दल माहिती देणार आहे. नवीन नवीन यूट्यूबर कुठल्या कुठल्या चुका करत असतात ते देखील सांगणार आहे. ब्लॉग बनवताना देखील चुका करत असतात, शॉर्ट व्हिडिओ टाकताना देखील चुका करत असतात, लाईव्ह येत असताना देखील चुका करत असतात. त्या चुका होऊ नये त्यांच्याकडून म्हणून आपण त्यांना त्याबद्दल माहिती देणार आहे. कारण की या छोट्या छोट्या चुका होत असताना त्यांचा यूट्यूबवरती जो वॉच टायमिंग कंप्लीट व्हायचा असतो तो होत नसतो. सर्वात महत्त्वाचं, ते भरपूर व्हिडिओ अपलोड करत असतात छान छान प्रकारचे, काही रेसिपीचे करत असतात, काही फनी व्हिडिओ करत असतात. व्हिडिओ अपलोड करताना काहींना थंबल देखील लावता येत नसतं. ते आपली मेहनत करत असतात, परंतु काही ठिकाणी त्यांच्या भरपूर चुका झाल्यामुळं त्यांचा वॉच टाईम वाढत नसतो आणि त्यांना व्ह्यू देखील येत नसतात. त्यामुळे त्यांचा मूड थोडासा ऑफ होत असतो. काही हरकत नाही. आता आपण त्यांना वॉच टायमिंग कसा कंप्लीट करायचा याबद्दल माहिती देणारच आहोत. तर त्यांच्याकडून कुठल्या कुठल्या प्रकारच्या चुका होत असतात हे देखील आपण त्यांना जाणीव करून देणार आहे. लाईव्हवर आल्यानंतर सर्वात प्रथम त्यांनी मोबाईल कसा पकडायचा आणि कशा प्रकारे मोबाईल पकडल्यानंतर आपला लाईव्हचा वॉच टाईम त्यांना सर्वात जास्त मिळेल हे देखील आपण त्यांना सांगणारच आहोत. तर चॅनलवरती व्ह्यू का येत नाही अशा छोट्या छोट्या समस्या असतात, तर आपण त्याबद्दल देखील त्यांना माहिती देणारच आहोत. सर्वात प्रथम शॉर्ट व्हिडिओ काढत असताना आपण कुठल्या प्रकारची चूक करत असतो हे दाखवणार तुम्हाला. हे बघा, इथं मोबाईलवरती इथं यूट्यूबवरती गेल्यानंतर आपण शॉर्ट व्हिडिओ बनवत असतो. हे चॅनलच्या ठिकाणी गेल्यानंतर सेंटरला क्लिक करत असतो. क्लिक केल्यानंतर इथं चार ऑप्शन येत असतात, एक व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ, लाईव्ह आणि पोस्ट. आपण इथं गेल्यानंतर पोस्ट देखील टाकू शकतो. तुम्ही बघू शकता, तुम्हाला थोडासा मोबाईल चमकत असेल तर या ठिकाणी गेल्यानंतर लाईव्ह जाऊ शकतो. लाईव्ह गेल्यानंतर इथं शॉर्ट व्हिडिओ असतात. शॉर्ट व्हिडिओ अपलोड कसा करायचा आता आपण तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहोत. हे बघा, इथं गेल्यानंतर इथं ॲड म्हणून एक ऑप्शन येत असतात. ॲडला क्लिक करायचं. ॲडला क्लिक केल्यानंतर कुठल्याही प्रकारचा एक व्हिडिओ घ्या. आता आपण इथं हा व्हिडिओ सिलेक्ट केलेला आहे. हा व्हिडिओ सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही बघू शकता, हा व्हिडिओ आपण सिलेक्ट केला, डन केला. डन केल्यानंतर थोड्याच वेळामध्ये प्रोसेसिंग चालू होत असते. प्रोसेसिंग चालू झाल्यानंतर बघू शकता तुम्ही इथं ॲड सॉन्ग साऊंड दिलेलं असतात. इथं तुम्ही कुठल्याही प्रकारचं गाणं तिथं ॲड करू शकता, जे असेल ते तुमच्याकडं. मग ते समजा आता आपण हे गाणं घेतलं, तर बघू शकता तुम्ही, प्ले व्हायला थोडा टाईम लागतो. इथं ॲड केला आपण गाणं, ॲरो दिलेला असतो ब्ल्यू कलरचा, कुठल्या कुठल्या प्रकारचा अनेक प्रकारचा दिलेला असतो, ॲरो दिलेला असतो, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक ते गाणं तिथं अपलोड होऊन जात असतं थोड्याच सेकंदामध्ये. इथं साठ सेकंदला असेल, पंधरा सेकंदाच्या वरती जर का आपला व्हिडिओ असेल तर इथं साठ सेकंदाला क्लिक करायचं आहे, म्हणजे जेणेकरून गाणं बसण्यास काय अडचण येत नसते. आणि खाली इथं आल्यानंतर बरोबरची फुले दिलेली असते, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपला व्हिडिओ अशा प्रकारे येत असतो. तिथं आल्यानंतर ऑप्शन दिलेलं असतं तुम्हाला कलर चेंज करण्यासाठी, इथं तीन डॉट दिलेले असतात, तुम्ही त्याच्यावरती इथं सिलेक्ट करू शकता. मी इथं सिलेक्ट केलेलं आहे, इथं बरोबरचं ऑप्शन आलेलं आहे. आल्यानंतर इथं नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर इथं टायटल द्यायचं. सर्वात महत्त्वाचं, सर्वात शॉर्ट यूट्यूबर फक्त टायटल द्यायचं विसरत असतात, त्यामुळे त्यांचा वॉच टाईम वाढत नसतो. इथं टायटल कॅप्शन म्हणून आहे, तुम्हाला जे वाटेल ते व्हिडिओला द्यायचं आहे. आता आपण इथं टायटल दिलेलं आहे, टाईल केलं, त्याच्यानंतर इकडं जायचं आहे, एक पेन्सिल म्हणून व्हिडिओच्या तिथं तिथं थंबल लावायचं आहे. थंबल लावण्याची खूप सोपी पद्धत आहे. इथं गेल्यानंतर क्लिक केल्यावरती एक मिनिट, हे बघा इथं प्रोसेसिंग येते, प्रोसेसिंग व्हायला लागते. मग असं आपण थंबल सिलेक्ट करायचं आहे, जिथं आपल्याला वाटेल तिथं सिलेक्ट करायचं आहे. आता आपण इथं एक नंबरला सिलेक्ट केलेलं आहे, इथं वरती बरोबरचं ऑप्शन येत असतं, इथं वरती बरोबरचं ऑप्शन येतं, बरोबरला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर व्हिडिओला सपोर्ट होऊन जातो, म्हणजे थंबल सिलेक्ट झालं आहे, देखा सम थंबल सिलेक्ट झालेलं आहे. थंबल सिलेक्ट झाल्यानंतर इथं अपलोडचं ऑप्शन आलेलं आहे, मग इथून अपलोड करायचं आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ भरपूर जणांपर्यंत पब्लिकपर्यंत पोहोचतो. तिथं पब्लिकच्या खाली विजिबिलिटी दिलेली असती, पब्लिक सिलेक्ट करायचं आहे, प्रायव्हेट सिलेक्ट करायचं नाही. प्रायव्हेट केल्यानंतर व्ह्यूज येणार नाही, पब्लिक केल्यानंतरच व्ह्यूज येणार आहे, हे पण लक्षात घेत जायचं आहे. अशा प्रकारे छोट्या छोट्या चुका करत असतात, त्यामुळे जेणेकरून काही काहींना दोन दोन तीन तीन वर्ष झालेले यूट्यूबवरती त्यांचं चॅनल मॉनिटाईज नाही झालेलं आहे. तर त्यांचं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज कसं व्हायचं या इथून पुढे आपण त्यांना माहिती देणार आहे. कुणाची काही शंका वगैरे असेल तर आपल्याला मेसेज करत जायचं आहे. आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायचं आहे. चॅनलला ॲड केल्यानंतर कोणाची काही क्युरीज असेल तर आपल्या व्हिडिओवरती खाली तुम्ही कमेंटमध्ये मेसेज करून मग करू शकता, त्यानंतर आपण तुम्हाला त्याबद्दल माहिती देऊ. चला बाय. कोणाची काही शंका असेल तर त्यांनी आपल्याला मेसेज करून विचारू शकतात, काही हरकत नाही. ओम साईराम सर्वांना.